नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा आर्थिक लाभ. कर्मचाऱ्यांना सुधारित वाहतूक भत्ता दुप्पट दराने लागू करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या इतर सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित वाहतूक भत्ता लागू करण्याबाबत राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत एक सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार असे नमूद करण्यात आले आहे की राज्य सरकारी कर्मचारी आणि इतर पात्र कर्मचारी यांचे वित्त विभागाच्या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्त्याचे दर हे आता सुधारित करण्यात आलेले आहेत. वित्त विभागाच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार कर्तव्यस्थानापासून एक किलोमीटर अंतराच्या आत तसेच कर्तव्यस्थान व निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात सरकारी निवासस्थान पुरविण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता अनुदेय असणार नाही अशा प्रकारची ही तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु केंद्र सरकारच्या निर्णयानुसार केंद्र सरकारच्या पात्र दिव्यांग कर्मचारी यांना कर्तव्यस्थानापासून एक किलोमीटर अंतराच्या आत सरकारी किंवा खाजगी निवासस्थानात राहत असेल अथवा कर्तव्यस्थान व निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात सरकारी निवासस्थानात वास्तव्यास असेल तरीही त्यांना सर्वसाधारण दराच्या दुप्पट दराने वाहतूक भत्ता अनुदेय राहील अशाही प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. यानुसार राज्य सरकारच्या सदर तरतुदी अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना निर्णयानुसार आता वाहतूक भत्ता अनुदेय राहील अशी ही तरतूद सदर शासन निर्णयात करण्यात आलेली आहे.